झोलाई मातेच्या डोक्यावर मुकुट सजणार आहे. सोमनाथ ओझर्डे यांच्याकडून अकरा तोळ्यांचा सोन्याचा मुकुट अर्पण करण्यात आलाय. चौऱ्याऐंशी गावांची मालकीण ग्रामदेवता असलेल्या विन्हेरे येथील झोलाई देवीला आज सोन्याचा मुकुट अर्पण करण्यात आला आहे. शिरगावचे सरपंच आणि शिवसेना ठाकरे गटाचे mahad विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक सोमनाथ ओझर्डे यांच्या वतीने अकरा तोळ्यांचा सोन्याचा मुकुट झोलाई देवीला आज अर्पण करण्यात आलाय. विन्हेरे सुतारवाडी हे सोमनाथ ओझर्डे यांचं जन्मगाव आहे. सोमनाथ ओझर्डे यांची चौऱ्याऐंशी गावांची मालकीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या झोलाई देवीवरती सोमनाथ ओझर्डे यांची नितांत श्रद्धा आहे. आपली काही इच्छा नवसाच्या स्वरूपात ओझर्डे यांनी देवीसमोर ठेवल्या होत्या. त्या पूर्ण झाल्याने नवसाची पूर्तता म्हणून ओझर्डे यांनी आज घटस्थापनेचं औचित्य साधून अकरा तोळे वजनाचा सोन्याचा मुकुट देवीला अर्पण केला आहे. विन्हेरे सुतारवाडी येथून झोलाई देवीच्या मंदिरापर्यंत मुकुटाची मिरवणूक काढून दुपारी देवीला हा मुकुट अर्पण करण्यात आलाय. यावेळी झोलाई मंदिराचे विश्वस्त मंडळ उपस्थित होते. तर झोलाई देवी ही महाडचे ग्रामदैवत असलेल्या वीरेश्वर महाराजांची बहीण म्हणून ओळखली जाते. छबिनोत्सव काळात झोलाई देवी mahad येथे आपल्या भावाला भेटण्यासाठी पालखीतून वीरेश्वर मंदिरात येत असते. त्यावेळेस शिरगाव येथे पालखीचं जोरदार आणि जल्लोषात स्वागत करण्याची परंपरा सोमनाथ ओझर्डे यांनी गेल्या काही वर्षांपासून सुरू केली आहे. यावेळी सोमनाथ ओझर्डे आपल्या संपूर्ण परिवारासह तसंच समर्थकांसह या ठिकाणी उपस्थित होते.